प्रेक्षकांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण रोजचे जे काही रिव्ह्यू आहेत ते तुम्हाला सर्वात आधी या चॅनलवर पाहायला मिळतील. तेव्हा उशीर न करता अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनवरच्या ऑलवरती क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन जेव्हा येईल तुम्हाला सिरियल अपलोड झाले की लगेच नोटिफिकेशन येईल. तर प्रेक्षकांनो, मुरंबामध्ये आज पाहणार आहोत की असा छान असा त्यांचा रेवा अक्षयचा, अस्मितचा आणि रमाचा साखरपुडा पार पडलेला असतो आणि सर्वजण खूप एन्जॉय करत असतात. इकडे रमाला थोडं जलस फील होत असतं, कारण रेवा ही सारखंच अक्षयच्या जवळ इकडून तिकडे फिरत असते आणि ते काही रमाला आवडत नाही. पण रमा म्हणते की आता वेळ आलीच आहे रेवाला धडा शिकवण्याची आणि ती चोरून आता अक्षयला भेटून त्याला सांगत असते. तर अक्षय म्हणतो की आता खरंच ही वेळ आलीच आहे रमा, आता एकदाच होऊन जाईल. पण दुसरीकडे अभि आणि मयुरीचा वेगळाच प्लॅन चाललेला आहे. <coughs> त्यांनासुद्धा अक्षय आणि रेवाचं लग्न मान्य नाही आहे, कारण अभि म्हणतो की रेवाचं माझ्याबरोबर लग्न झालेलं असतानासुद्धा रेवाला अक्षयबरोबर लग्न करायचे ही किती चुकीची गोष्ट आहे. अक्षयची जरी स्मृती गेली आहे पण मला रेवाचं काही कळतच नाही आहे, ती ह्या लग्नाला तयारच कशी काय झाली. आतापर्यंत ती मला म्हणत होती की आता अक्षयची स्मृती येईपर्यंत मी नाटक करणार आहे, पण आता तर केळवण झालं, हळद मेहंदी झाली, सगळं मिरवणूक झाली, हळद झाली, आता फक्त लग्न व्हायचं राहिले तरीसुद्धा ही मला काहीच म्हणत नाही. तेव्हा आता मयुरी प्लीज मला साथ देशील ना असं अभि म्हणत असतो. तेव्हा मयुरी म्हणते की किती काळजी करणार आहेस अभि, मी तुला सपोर्ट करत आहे ना, मी ठरवलं ना तुला मदत करायचं, मग तू कसलीही चिंता करू नकोस, मी आहे तुझ्याबरोबर. आता जे काय होणार आहे ते उद्या करणारच आहोत आपण, तेव्हा घाबरू नकोस अभि, हे लग्न होणारच नाही आणि मी ते होऊ देणार नाही आहे. तेव्हा अभिला खूप सपोर्ट मिळतो आणि तो खूप खुश होतो. तर दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की रमाचं मंगळसूत्र रमाने फायनली रेवाकडून घेतलेलंच असतं आणि रेवाला चांगलंच तोंडावर पाडलेलं असतं, कारण रेवा ते मंगळसूत्र चिखलात फेकते. तर आता रमाला ते काढून घ्यायचं असतं. रेवा तिच्यावर हसत असते आणि म्हणते की तुला त्या मंगळसूत्राशी काय करायचे, अगं ज्या ज्या गोष्टीला ज्या नात्याला काही अर्थच उरलेला नाही आहे ते मंगळसूत्र तुला कशाला हवं आहे. मग आता रमा तिला चांगल्याच प्रकारे धडा शिकवते. ती म्हणते की ज्या हाताने तू ते मंगळसूत्र फेकले ना त्याच हाताने आत्ताच्या आता चिखलामधून उचलून माझ्या हातावर ठेव, नाहीतर मी आत्ताच्या आत्ता जाऊन अक्षयला सर्व काही सांगून देईल की तुझी स्मृती गेलेली आहे, मी तुझी बायको आहे, तेव्हा चालेल का तुला, मोडू का तुझं लग्न, असं धमकावून म्हणते. तेव्हा रेवा घाबरते. आता तिला वाटतं की माझं लग्न रमा मोडून टाकेल आणि म्हणून ती त्या चिखलामध्ये हात घालून ते मंगळसूत्र उचलते आणि रमाच्या हातावर ठेवते. प्रेक्षकांनो, रेवाची चांगली जिरवलेली आहे रमाने. तर पुढे आता रेवाला अभि आणि मयुरीने किडनॅप करून एका रूममध्ये डांबून ठेवलेलं असतं आणि रेवा खूप आरडाओरड करणार म्हणून तिच्या तोंडावर सुद्धा पट्टी लावून ठेवलेली असते. तेव्हा रेवा अभिला म्हणते की काय करतोय, सोड मला. तेव्हा मयुरी म्हणते की आवाज करू नकोस, आम्हीच तुला किडनॅप केलेलं आहे, तेव्हा आता तू चिंता करू नकोस, तुला आम्ही काही करणार नाही आहे, फक्त आता थोडे दिवस तुला आम्ही असं लपवून ठेवणार आहोत आणि घरच्यांना संशय यायला नको म्हणून आम्ही आता बाहेर जातोय. तेव्हा मात्र रेवाला काहीच कळत नसतं. ती म्हणते की अभि पण का असं का करतोयस तू, का छळतोयस मला? तेव्हा अभि म्हणतो की कारण तू माझी पत्नी आहेस आणि मला तुझं आणि अक्षयचं लग्न बघवत नाही आहे. पण रेवा मात्र खूपच काळजीत पडते. तर प्रेक्षकांनो, आता रेवा घरात नाही आहे म्हटल्यावर अक्षय विचारपूस करत असतो. रमाला म्हणतो की अगं खूप वेळ झाला आहे, रेवा घरात नाही आहे, कुठे गेली ही, हिच्या मनात काही शिजत तर नाही आहे ना? आता सर्वांनाच काळजी वाटत असते, कारण आता आई आजींना पण कळतं की रेवा घरात नाही आहे. तर शशिकांतला म्हणतात, काय रे शशी, रेवा तुला काही बोलली होती का, कुठे बाहेर गेली आहे का ती? तेव्हा शशी म्हणतो, मला नाही माहिती रेवा कुठे ती, ती तर सकाळपासूनच गायब आहे. तेव्हा आई आजी म्हणतात की अभि तुला माहीत आहे का रेवा कुठे गेली, काही बोलली का तुला? तर अभि म्हणतो, मला काहीच माहिती नाही आहे, असंही आजकाल तिला माझ्यासाठी वेळ तरी कुठे आहे, ती पूर्णपणे हरवून गेलेली आहे, कारण तिचं आणि अक्षयचं लग्न आहे ना, तेव्हा ती मला सांगेल असं तुला वाटतं का आजी? तेव्हा आई आजी म्हणतात, तसं नाही रे, पण कोणी तिला जाताना पाहिलं का, कोणाला काही सांगून गेली आहे का, मी सर्वांनाच विचारते. मग सगळेजण नकारार्थी मान डोलावतात. सगळेजण असंच म्हणत असतात की आम्हाला नाही माहिती रेवा कुठे गेली आहे. इकडे रेवा त्या रूममध्ये बसून स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असते, रडत असते, तिचा खूप संताप होत असतो. ती विचार करत असते की बाहेर काय परिस्थिती आहे, अक्षय बरोबर रमाचं लग्न तर होत नसेल ना, मला असं का कोंडून ठेवलं आहे त्या अभिने? ती आवाज देण्याचा प्रयत्न करते, मात्र तिचा आवाज काही बाहेर येणार नसतो, कारण तिच्या तोंडाला पट्टी असते, तर हातसुद्धा बांधून ठेवल्यामुळे तिला सोडणं खूप मुश्किल झालेलं असतं. तर इकडे मयुरी आणि अभि म्हणत असतात की आपला प्लॅन असा सक्सेस होईल, आता घरात कोणालाही संशय यायला नकोय की आपणच रेवाला किडनॅप केलंय. तेव्हा आता गप्प बसायचं आणि रेवाकडे सुद्धा बघायचं, तिला काय हवं नको ते सुद्धा आपल्याला बघावं लागेल, कारण रेवाला आपण फक्त हे थोड्या दिवसांसाठीच किडनॅप केलेलं आहे, जोपर्यंत अक्षयचं लग्न हे मोडलं जाणार नाही. आणि मग आता त्यांचा प्लॅन सक्सेस होतोय का हे आपल्याला पुढे पाहायला मिळणार आहे. पण आता आयाजींना खूप टेन्शन आले असतं, ते इकडे तिकडे फोन करायला लागतात. कावेरीला मंगलाला सुद्धा ते विचारत असतात. तर रमा आणि अक्षयसुद्धा आता टेरेसवर जाऊन रेवाबद्दल विचारपूस करतात की रमा तुला काय वाटतं गं, ही रेवा अशी अचानक कशी काय गायब झाली असेल आणि का पण हिला काय झालं आहे, कोणी हिला बोलवलं आहे का, हिचा काही प्लॅन चालला आहे का बाहेर, आणि ह्या प्लॅनमध्ये शशिकांतसुद्धा इन्व्हॉल्व असेल, नक्की यांच्या मनामध्ये चाललं आहे काय? तेव्हा रमा म्हणते की नाही अक्षय, मला वाटत नाही की रेवा काहीतरी प्लॅन करते, पण रेवालाच कोणीतरी अडकवतंय का? आता रमाला इथे वेगळाच संशय येतो. तर अक्षय म्हणतो, पण रमा आपण रेवाला शोधू शकतो, तेव्हा आता पूर्ण घरभर आपण तिला एकदा शोधूयात, किंवा मग बाहेर आपल्याला चौकशी करावी लागेल की नक्की रेवा गेली कुठे.
तर दुसरीकडे आता शशिकांत हा खूप घाबरलेला असतो, तो रडत बसलेला असतो. तेव्हा आता आईआजींचं लक्ष त्याच्याकडे जातं. ते म्हणतात, काय रे शशिकांत, तुला काय झालंय? काय लपवत आहेस माझ्यापासून? तू असं रडत का आहेस? पण रेवामुळे रडतोय की काय? आई आजींना वेगळा संशय येतो. पण इकडे शशिकांत म्हणतो की आई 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 मला माफ कर, मी जुगार खेळून सर्व काही बरबादी झालेली आहे. मग आपलं प्रॉपर्टी, बिझनेस सर्व काही धुळीत मिळालेलं आहे, कारण मी जुगारामध्ये सर्व हरलो आहे आणि बरबाद झालो, आणि तेही रेवाच्या आईच्या हाताने. तेव्हा मात्र आई आजींना धक्काच बसतो. तर पूर्णपणे खचून जातात की मुकदमांचं असं गाजलेलं नाव एका क्षणात शशिकांतने धुळीला मिळवलंय. तर असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो. शशिकांतचं एक वेगळंच विघ्न आहे, तर दुसरीकडे रेवासुद्धा गायब झालेली आहे आणि तिला शोधण्याचा सर्वजण खूप प्रयत्न करूनही ती काही सापडत नाही आहे. तर इकडे अस्मित आता अक्षयला भेटतो आणि म्हणतो की आता केळवण झालं, सगळे प्रोग्राम झाले, नाचून गाऊन झालं, मेहंदी झाली, हळदसुद्धा झाली, आता मला किती दिवस तू असं अडकवून ठेवणार आहेस? माझी सुटका करणार आहे, असं अक्षयला तो एकदम कळवळीने म्हणत असतो. का तू आता माझं लग्न रमाबरोबर लावूनसुद्धा देणार आहेस? तेव्हा अक्षय म्हणतो, नाही रे अस्मित, मी असं कसं करेल? तू मला प्रॉमिस केले ना. अरे घाबरू नकोस, आता फक्त एक दिवस तुला काढायचा आहे, उद्या तो दिवस येणारच आहे आणि मी आता त्या रेवाचा खरा चेहरा माझ्या घरच्यांसमोर आणणार आहे, तेव्हा तुझी सुटका होणार आहे. फक्त एक दिवस तुला इथे राहायचं आहे अस्मित, काळजी करू नकोस. तेव्हा कुठे अस्मितला बरं वाटतं आणि तो म्हणतो की एकदाचं जेलमधून तरी सुटेल मी, काय अडकून ठेवलंय, तिकडे ती रमा आणि इकडे तो अक्षय, दोघंही चांगलंच मला मध्ये ओढताण करत आहात. तेव्हा अक्षय म्हणतो, काळजी करू नकोस, बस का, मित्र आहोत ना आपण, असं म्हणून तो अस्मितला गप्प करतो. तर प्रेक्षकांनो, आता अक्षयच्या हातामध्ये ते CCTV footage आहे. तो म्हणतो की रेवा आता घरी आली ना की मी घरच्यांना रेवासमोर हे दाखवणार आहे पेनड्राईव्ह. पण आता रेवा कधी घरी येईल याची विचारपूस करते आणि मग आता हे लग्न मोडण्यासाठी अक्षयने रमाचा CCTV फुटवण्याचा प्लॅन आहे. तर दुसरीकडे मयुरी आणि अभिने सुद्धा रेवाला किडनॅप केले की जेणेकरून अक्षयला वेगळा संशय येईल आणि अक्षय रागाच्या भरात लग्न मोडेल असा त्यांचा प्लॅन आहे. तर प्रेक्षकांनो, आता पुढे काय काय होत राहणार हे आपल्याला पाहायचंच आहे. तेव्हा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप रंजक असं वळण आलेलं आहे प्रेक्षकांनो. मुरंबा या मालिकेला खूप जबरदस्त ट्विस्ट आला आहे. फायनली अक्षयचं आणि रेवाचं लग्न मोडलं आहे, तर रमा आणि अक्षय पुन्हा एकदा एकत्र येणार आहेत आणि ते मंगळसूत्रसुद्धा रमाने अक्षयच्या नावाचं तिच्या गळ्यामध्ये घालताना ते तुम्हाला लवकरच दिसणार आहे. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर भेटूया उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. प्रेक्षकांनो, मुरंबा या मालिकेव्यतिरिक्त तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. म्हणजे तुमच्या आवडीचे सिरियलचे जे काही रिव्ह्यू आहेत ते तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, कमेंटमध्ये मला नक्की मेन्शन करा की तुम्हाला अजून कोणकोणत्या सिरियलचे रिव्ह्यू पाहायचे आहेत. तर चला आज एवढंच, भेटूया उद्याच्या भागामध्ये. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पाहत रहा मुरंबा. धन्यवाद.